नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे कवठेमंकाळ तालुक्यातील सूर्यवंशी यांच्या द्राक्ष बागेत. जी द्राक्ष बाग शेतकऱ्याने कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढलेलं आहे किंवा कमी खर्चामध्ये बागेचं चांगलं उत्पादन आणलेलं आहे, अशा शेतकऱ्यांची आज आपण यशोगाथा पाहणार आहोत. तत्पूर्वी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की शेतकऱ्यांनी फळपीक विमा या योजनेचा लाभ घ्यावा, जेणेकरून जरी द्राक्ष पिकाचं नुकसान झालं हवामानामुळे तरीही त्याचा झालेला जो खर्च आहे त्यातून निघून जाईल. तसेच आणखी एक महाराष्ट्र शासनाने महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड योजनेमध्ये द्राक्ष पीक समाविष्ट केलेलं आहे. त्यामुळे द्राक्ष पिकाला एकरी किमान 1 लाख अनुदान मिळणार आहे. तरी शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. तर आज आपण या शेतकऱ्यांची यशोगाथा पाहणार आहोत.
नमस्कार.
नमस्ते.
आपली ओळख करून द्या.
नमस्ते, मी अतुल महादेव सूर्यवंशी, गाव कवठे मंकाळ.
आता तुम्ही जे आहेत कवठेमहांकाळमधील तुम्ही कुठल्या भागात राहता, काय भागात राहता, तुमची शेती किती आहे, टोटल शेतीमध्ये तुमची कोणती कोणती पिकं आहेत आणि जी पिकं आहेत त्यातल्या व्हरायटी कोणत्या कोणत्या आहेत ह्याबद्दल आम्हाला जरा सांगा.
आपल्या कवठे मंकाळ शहरात आमचा प्लॉट येतो, जमीन येते. आम्हाला इथं एकूण 12 एकर शेती आहे. त्यातील द्राक्ष पीक हे 2 एकराच्या आसपास आहे. त्याच्यानंतर ऊस एक 4 एकर आहे, डाळिंब एक 1.5 एकर आहे. असं संमिश्र प्रकारे आमची शेती आहे.
ओके. तर तुमच्याकडे द्राक्ष पीक आहे, आपण आता बागेत उभारलेलो आहेत. तर द्राक्ष पिकाची कोणती व्हरायटी आपण घेतलेली आहे?
आता आम्ही ज्यावेळेस म्हणजे द्राक्षबाग लावण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस ज्या व्हरायटी होत्या म्हणजे सुपर, SSN, Anushka, त्यातील आम्हाला SSN आणि अनुष्का व्हरायटी बरी वाटली. म्हणजे ॲव्हरेज, त्याची क्वालिटी, त्या दृष्टीनं आम्ही SSN 1100 झाडं म्हणजे 1 एकर प्लॉट आहे तो, आणि अनुष्का ती 1150 तो 1 एकर प्लॉट आहे लावलेले.
लावलेले. ओके. तर आता दोन्ही व्हरायटी या बागेत आहे असं तुम्ही म्हणताय. तर तुम्ही या बागेची पारंपरिक म्हणजे आता लावल्यापासून म्हणजे छाटणीची कधी असते, प्रत्येक वर्षी कुठल्या महिन्यात छाटणी करता, काय करता ते तुम्ही आम्हाला सांगा.
शक्यतो आम्ही ऑक्टोबरच्या दरम्यान छाटणी घेतो, कारण का त्यावेळेस वातावरणही अनुकूल असते. द्राक्षाचे दर काय त्या म्हणजे येणाऱ्या मार्केटच्या मालानुसार कमी जास्त होत राहते, पण ऑक्टोबर छाटणी शेतकऱ्यांसाठी चांगली आहे. म्हणजे दर जरी कमी आला त्यावेळेस तरी ॲव्हरेज चांगलं निघते. अर्ली प्लॉटला ॲव्हरेजचा प्रॉब्लेम येते, लेट प्लॉटला म्हणजे वळीव स्वरूपाचे पाऊस आपल्या भागात जास्त होते, त्यामुळं मार्च एप्रिल या दरम्यान पाऊस झाला की द्राक्ष पीक हाती लागत नाही, त्यामुळं ऑक्टोबर छाटणी आम्हाला बरी वाटते.
बरोबर. ओके. आता जी ऑक्टोबर छाटणी करताय तुम्ही, फळ छाटणी करताय, तर फळ छाटणी करताना तुम्ही काय काय काळजी करता किंवा कुठल्या कंडिशनला, पाण्याची कंडिशन कशी असते किंवा जमिनीत वापसा कंडिशनला छाटणी घेता किंवा कसं घेता, हे काय रिक्विजिट्स असतात, प्री रिक्विजिट्स असतात किंवा त्याच्या आधी काय कोणते जे घटक आहेत ते तुम्ही विचारात घेता आणि मगच छाटणी करता, याबद्दल जरा सांगा.
सुरुवातीला द्राक्षबाग छाटणी करायच्या अगोदर म्हणजे 15 दिवस अगोदर योग्य प्रमाणात पाणी देऊन त्याच्यानंतर मुळी वगैरे चालू करून घ्यावी लागते. त्याच्यानंतर म्हणजे छाटायच्या अगोदर खोडं धुवून घ्यावे लागतात, नाहीतर आत्ता त्याचा मिलीबगचा त्रास होतोय.
ओके. ओके.
त्यामुळे खोडं धुवून योग्य प्रमाणात एकरी 1000 ते 1200 लिटर पाणी गेले तर खोडं म्हणजे आपल्याला परत त्याचा त्रास होत नाही.
Okay, okay. आता हां, आणि तुम्ही मिलीबगसाठी आणि जे रोग व्यवस्थापन आहे, जसं सुरुवातीच्या टप्प्यात मुख्य पोंगा अवस्था आहे, त्याच्या आधी छाटणी झाल्यानंतर तुम्ही झाल्या झाल्या काय कशाचा वापर करता की रोग प्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, की रोगाचं जे स्पोर्स खाली जमिनीवर पडलेत किंवा खोडावर जे रोगाचे स्पोर्स आहेत तर त्याचं नियोजन कसं करता?
आम्ही छाटणी अगोदर ज्यावेळेस पानं असतात म्हणजे छाटायच्या अगोदर एक 15 ते 3 आठवडे म्हणजे बॅक्टेरिया जो बुरशींना खातो म्हणजे दावण्या, बुरी, करपा अशा ह्याचा आम्ही सोडो ट्रायको ह्या प्रमाणात स्प्रे घेऊन ठेवतो पहिले दोनदा तरी.
ओके. हं. हां. हं. हं.
त्याच्यानंतर का तर जे आत्ता ही पानं जुनी झालेली असतात, आपण 2-3 महिने म्हणजे ते बऱ्यापैकी त्याच्यावर औषधाचा वगैरे वापर केलेला नसतो, त्यामुळं बॅक्टेरिया जो आहे म्हणजे ह्याचा जे बुरशींना खाणारा बॅक्टेरिया तो 1-2 स्प्रे घेऊन त्याच्यानंतरच बाग छाटली जाते, पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित ठेवून.
हं. हां. हं.
आणि छाटल्यानंतर म्हणजे जी राहिलेली प्रमाणात बुरशी असते बोर्ड वगैरे मारून चांगल्या प्रमाणात म्हणजे परत त्याचा आपल्याला त्रास होत नाही.
हं. हं. ओके.
आणि पोंगा स्टेजला ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, पोंग्याच्या वेळी ते जास्त आपल्याला दमवत नाही.
हं. हं. बरं, ते पोंग्याच्या ह्याच्यात पण तुम्ही चांगल्या प्रकारे जे रोग व्यवस्थापन करता. आता तुम्हाला जास्तीत जास्त त्रास देणारा रोग कुठला आहे त्याबद्दल जरा सांगा. म्हणजे तुमच्या बागेत जास्त प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात प्रत्येक वर्षी तुम्हाला जाणवतो, त्याबद्दल जरा सांगा.
वातावरणानुसार दरवर्षी रोग नवीन नवीन येतात जातात, त्याचं काय म्हणजे असं सांगता येत नाही. आता गेल्या वर्षी ती बुरशी आलेली सप्टेंबर, ऑगस्ट सप्टेंबरच्या हा मण्यावर डाग आलेली ती म्हणजे त्यावेळेस परिस्थिती कशी होती की शेतकऱ्यांनी एकच विचार केला, गळकूज थांबवण्यासाठी कुणी म्हणजे त्याच्यावर बुरशीजन्य औषधांचा वापर कमी झाला ज्या प्लॉटमध्ये, त्या प्लॉटमध्ये ते प्रामुख्यानं दिसलं.
शेवटच्या टप्प्यात मण्यावर डाग पडलेले. हं.
त्यामुळं प्रत्येक जसं वातावरण बदलल तसं शेतकऱ्यांनी बदललं तर द्राक्ष शेती सोपी होती.
बरं. आता तुम्ही डावणी किंवा भुरी असेल किंवा करपा असेल, ह्या रोग व्यवस्थापनासाठी कोणत्या कोणत्या बुरशीनाशकाचं, जैविक असू देत किंवा रासायनिक असू देत, कोणतेही बुरशीनाशक तुम्हाला इफेक्टिव्ह वाटतात, जैविक का रासायनिक?
कसं आहे, प्रत्येकाची स्टेज वेगळी असते आणि ज्या त्या वेळेस ती औषधं स्पर्शजन्य असू देत किंवा आंतरप्रवाही असू देत, ज्या म्हणजे पोंगा स्टेजला शक्यतो आम्ही स्पर्शजन्यच वापर करतो. का तर त्यावेळेस आंतरप्रवाह एवढं इफेक्टिव्हली काम करत नाही.
बरोबर.
त्यामुळं बऱ्यापैकी ज्या त्यावेळी ज्याचा ज्याचा रोल ठरलेला आहे त्या प्रमाणात वातावरण जसं बदलेल तसं त्याचा बदल करावा लागतो.
ओके. आता आपण या बागेत उभं राहिलो, बऱ्यापैकी तुम्हाला पॉईंट चांगला दिसून येतोय आपल्याला. तर आपण PGRचं व्यवस्थापन करताना, GAचं व्यवस्थापन करताना कसं करता, कशा पद्धतीने कधी कधी स्प्रे घेता, जेणेकरून असा चांगला पॉईंट आपल्याला मिळू शकतो?
प्रामुख्यानं पॉईंट हा म्हणजे तुमची उन्हाळ्यामध्ये काम केलेली काडी व्यवस्थापन तुम्हाला जास्त मदत करतं. शक्यतो आमची काडी म्हणजे जास्तीत जास्त घडांची संख्या 25 ते 30 या दरम्यानच आम्ही ठेवतो सुरुवातीला.
ओके.
त्यामुळे काय होते की तयार होणारे घड चांगल्या पद्धतीचे तयार होते. कमी संख्या असल्यामुळं 40, 50, 60 घड ठेवली की म्हणजे त्याचं म्हणावं तसं ही मिळत नाही. आणि वातावरण ऑक्टोबरच्या प्लॉटलाही करता येते, ऑगस्टच्या, सप्टेंबरच्या अर्ली प्लॉटला कसं राहते, पावसाचं असते, त्यामुळे गळकुजी शक्यता जास्त असते.
जास्त.
त्यामुळं ऑक्टोबर प्लॉटलाही आपण नियोजन व्यवस्थित केलं तर त्याचं कमी प्रमाणात PGR वापरून आपल्याला चांगल्या प्रकारचं आता हे आहे, ह्याची गळकूज नॅचरली झालेली आहे.
हो, बरोबर आहे.
हे आता ह्याची गळकूज नॅचरली झालेली आहे, याच्यात थिनिंग वगैरे काही पडलेलं नाही.
हां.
आता तसं बघायला गेलं तर याची ग्रोथ चांगली आहे.
ओके.
आणि GNचा किंवा जी PGR तेवढा जेवढा म्हणजे कमीत कमी ज्याला लागेल तेवढा जरी वापर केला आणि कमीत कमीच करावा लागतोय.
हां.
ह्यावेळी म्हणजे गळकूज मापात झाल्यामुळं थिनिंगचा हा
आता व्यवस्थित थिनिंगचा खर्च वाचलाय आणि तुम्हाला योग्य तो पॉईंट पण व्यवस्थित भेटलेला आहे.
मिळालेला आहे.
ओके.
आणि माला घडांची संख्या मापात असल्यामुळं मालाचं ॲव्हरेज सुद्धा बऱ्यापैकी निघेल अशी अपेक्षा आहे.
ओके. आता शेवटच्या टप्प्यात आता जे फुगवणीसाठी वगैरे तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं करता? कोणत्या कोणत्या न्यूट्रिएंटवर किंवा अन्नद्रव्यांवर भर देता जेणेकरून तुमची फुगवण?
शक्यतो आम्ही म्हणजे ऑर्गॅनिक, म्हणजे आमचा आता बायोगॅसचा हे आहे.
प्लांट आहे.
हां, त्याच्यानं आम्ही स्लरीचा वापर प्रामुख्यानं करतो.
ओके.
म्हणजे जी अन्न सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ती त्याच्याबरोबर अपटेक चांगल्या प्रकारे होते.
ओके.
आणि फुगवणीसाठी म्हणाल तर त्यावेळेस स्लरीबरोबर म्हणजे आम्ही सल्फेटमधील खतं टाकून घेतो.
हां.
त्याच्यानंतर ती कशी काय लगेच लागत नाही.
ओके.
थोडे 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 दिवस म्हणजे 25 ते 30 दिवसापर्यंत लागते. त्या पद्धतीनं आम्ही म्हणजे टाकलेल्या शेणखतावर सुपर फॉस्फेट टाकणं. आणि आम्ही प्रामुख्यानं काय करतो की वर्षातून एखादं दुसऱ्या वेळेला फक्त तणनाशकाचा वापर केला जातो. नाही बऱ्यापैकी आता बघा ग्रास कटर मारलेला आहे.
ओके.
आणि जे राहिलेले शिल्लक आहे ते आम्ही रोटरनं वरच्यावर म्हणजे शिव हा रोटर मारून घेणार.
हां. रोटर मारून घेताय.
मग काय होते, हिरवळीचं खत पण तयार होते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्याचा उपयोग त्याला आपण ही घेताना काळजी घ्यावी लागते की ह्याच्यावर जी गवताबरोबर जी बारीक माती किंवा हे असते, डस्ट असते, ते याला लागू नये.
हां.
आणि आता तशी परिस्थिती नाही की त्याला कुठली जखम होईल याची दक्षता घ्यावी लागते.
नाही, बरोबर आहे. आता आता एक या बागेत बघितलं तर तुम्ही साड्यांचा वापर केलेला आहे वरून टाकण्यासाठी.
त्यामुळं
याचं काय कारण आहे आणि याच्यापासून तुम्हाला रिझल्ट भेटतोय का?
कसं राहते म्हणजे सुरुवातीला हा ज्यावेळेस म्हणजे ह्याच्यात आला, हा आता इथून दोन म्हणजे डांबापर्यंत प्लॉट जुना आहे तिथून पुढं आणि हा नवीन आहे.
ओके. ओके.
आणि ह्याला ह्याची तिसरं वर्ष आहे आणि कॅनोपी कमी राहिले.
ओके.
त्या मानानं पुढं जसं जाल तसं तुम्ही कॅनोपी मॅनेजमेंट जमलेले.
कॅनोपी व्यवस्थित आहे.
ह्या रानात बदल असल्यामुळं तो प्लॉट वेगळा करून त्याच्यावर जे योग्य ते ज्या त्या वेळेस करायला लागते आणि त्यावेळेस जर वातावरणानं साथ दिली तरी साध्य होते.
ओके.
नाही तर मग हा आता एवढंच 3 डाम म्हणजे जवळजवळ 10-15 झाडांपुरतं आम्हाला साड्या टाकून का तर ह्या ऊन पण म्हणजे थंडी सुरुवातीला चांगली आली आणि परत एकदमच उन्हाचा तडाखा वाढला.
करावं लागतं.
ते जसं माणसाला सोसत नाही तसं द्राक्षाला पण कवकवीत असते, सोसत नाही.
सोसत.
त्यामुळं आम्ही साड्यांचा वापर केलेला.
ओके. धन्यवाद.